नमस्कार मंडळी, lagnanatar Hoilach Prem या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. माननी ही नंदिनीला विचारते, आजकालची मुले ही काही स्पष्टपणे बोलत नाही. आता युगच बघ ना, मला काही स्पष्टपणे सांगत नाही. आता काव्या तर तुझी सख्खी बहीण आहे, ती तुझ्याशी स्पष्टपणे बोलते का? म्हणजे तिचे मै मित्रमैत्रिणी वगैरे कोण आहेत तुला माहीत आहे का? तेव्हा नंदिनी देखील माननीकडे पाहत असते आणि तेव्हा म्हणते, हो काव्या तशी स्पष्टपणे बोलते आणि तिची मित्रमैत्रिणी म्हटलेच तर मग एक अनिशा आणि दुसरी जीविका आहे. तेव्हा माननीला संशय येतो आणि ती विचारते, जीविका हे नाव तर मी पहिल्यांदाच ऐकले आहे. तर तिकडे आपण पाहतो क्लासमध्ये आग लागलेली असते आणि काव्या ही पार्थने दिलेले घड्याळ सांभाळायचा प्रयत्न करते. तेव्हा अनिशा तिला विचारते, आग आहे काव्या, येथे जीव वाचवायचा पडलेला आहे आणि तुला घड्याळ वाचवायचं पडलेलं आहे. तेव्हा काव्याही तिला उत्तर देते, हे गिफ्ट मला पार्थने दिलेलं आहे आणि तेव्हा काहीही झाले तरी मी याला काहीच होऊ देणार नाही. तर तिकडे आपण पाहतो माननी ही पार्थला काव्यासाठी एवढा वेडा होऊ नको असे सांगते. त्याच वेळी पार्थच्या समोर माननीला उत्तर देतो, आई काव्या एकदम सरळ आणि साधी भोळी आहे आणि म्हणूनच त्या मला आवडतात. तेव्हा माननी ही त्याला उत्तर देते, तुला जशी वाटते तशी नाही, काव्या जेवढी साधी भोळी दिसते तेवढी नाही. तेव्हा नंदिनी देखील विचारते, काकू तुम्ही असे का बोलत आहे? त्यावेळी माननी बोलते, कारण ही काव्याची अफेअर आहे असे सांगताच त्याच वेळेस पार्थच्या जवळचा फोन वाजतो आणि पार्थला फोन रिसीव करतो आणि तेव्हा अनिशाचा फोन आलेला असतो आणि अनिशा ही काव्याचा जीव धोक्यामध्ये आहे असे सांगते. तेव्हा पार्थ अतिशय घाबरतो. तर पुढे येणाऱ्या भागामध्ये पार्थ कशा प्रकारे काव्याचा जीव वाचवणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. lagnanatar Hoilach Prem या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.